नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळीची रेसिपी. अगदी सोपी पद्धत आहे करायची, अगदी प्रमाणबद्ध इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, वाटीचे प्रमाण सांगितलेले आहे. तर करायला अगदी सोपी पद्धत आहे, झटपट अशा आपल्या इथं शंकरपाळ्या तयार होत्यात खुसखुशीत. अर्धा किलोमध्ये भरपूर असे आपल्या शंकरपाळ्या तयार होत्यात. तर काही तर तळतानाच्या टिप्स सांगितलेल्या आहे, जे का तुम्ही फॉलो केले ना तर तुमच्या शंकरपाळ्या मस्त अशा होतील. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवण्यासाठी तुमचे प्रमाण परफेक्ट असेल ना तर तुमची अजिबात शंकरपाळी चुकणार नाही. तर इथं मी एका वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. तर मी तर ह्याच वाटीने 2 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्ध्या वाटा तूप घेतलेलं आहे, पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, अजिबात इथं कमी जास्त करू नका, तुमची शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. आता सगळ्यात पहिले आपल्याला मैद्यामध्ये वेलची पूड आहे ती घालून घ्यायची आहे. तर वेलची पूड घातल्यामुळे खूप छान अशा आपल्या शंकरपाळीला टेस्ट येते. आता इथं आपण जे तूप घेतले होतं ना तर ते मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे, तर एकदम घालायचं नाही. तर बघू शकता मी एवढं घातलेलं आहे आणि एवढं मी साईडला ठेवून देते, लागेल तसं नंतर आपल्याला घालायचं आहे. आता हे तूप गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला चमचे साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कडकडीतच गरम करा, जेणेकरून छान असा तडका बसतो आपल्या मैद्याला आणि मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या खुसखुश होण्यात मदत होते. आता इथं तूप छान असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर गरम आहे त्याच्यामुळे चमच्यानेच आधी मिक्स करा आणि नंतर हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे. मैद्याला चांगलं तूप चोळून घेतलं की आपल्याला आता साखर आणि दूध आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर इथं असं जास्त कडकडीत गरम करायचं नाही, फक्त हलकीशी आपल्याला साखर आहे ती विरघळून घ्यायची आहे. आता इथं मी अशा प्रकारे पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. आता इथं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर जास्त आपल्याला आटवायचं नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. आता इथं दुधातली साखर आहे ती पूर्ण विरघळलेली आहे आणि हलकंसं मी कोमट करून घेतलेलं आहे. तर गरम आपल्याला ओतायचं नाही. आता हे मिश्रण पण आपलं तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला थोडं थोडं करून हे जे दूध आहे ते घालून घ्यायचं आहे. तर साखर जास्त घालू नका, साखर जास्त घातली तर तुमच्या शंकरपाळ्या एकदम अशा कुडूम कुडूम होतील, एकदम अशा कडक होतील. त्याच्यामुळे आपल्याला बेताची साखर घालायची आहे. जेवढ्या सपक होतील तेवढ्या खूप छान अशा शंकरपाळ्या लागतात. आता इथं लागेल तसं इथं मी हे दूध आहे ते घालून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे लागेल तसं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि जास्त असं रगडून मळायचं नाही, हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं मी आता जे पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. जास्त पण असं रगडून मळलेलं नाही. तुम्ही तर बघू शकता अशा प्रकारे त्याला चिरा आलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला हे पीठ पाहिजे असतं, जास्त मऊसूद लागत नाही. जेवढ्या चिरा येतील ना तेवढं आपल्या शंकरपाळ्याला जास्त अशा लेयर्स येतील. तर अशा प्रकारे मी झाकून ठेवून देते. तर झाकून ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटसाठी ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं पीठ भिजलं की मस्त आपल्या शंकरपाळ्या येतात. तुम्ही इथं गरम गरमसुद्धा करू शकता, पण मी आता 10 ते 15 मिनिटांनी या शंकरपाळ्या तुम्हाला करून दाखवते. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे, मौसूद असं झालेलं आहे. आता इथं आपण शंकरपाळ्या करायला घेऊया. तर इथं मी जेवढा आपण चपातीला घेतो ना तेवढा असा मी गोळा घेतलेला आहे. घेतल्यावर परत आपल्याला अशा प्रकारे हाताने असं रगडून घ्यायचं आहे. तर एकसारखं असं त्याला करून घ्यायचं आहे, गोल असं त्याला पारी बनवायची आहे. आता इथं छान अशी गोल पारी झाली की आपल्याला इथं लाटून घ्यायचं आहे. तर इथं मी किचन वाट्याच करणार आहे. किचन वाटा स्वच्छ असा मी धुवून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर शंकरपाळी ही जास्त पातळ नसते, जेवढी तुम्ही जाड शंकरपाळी करा ना तेवढे छान अशा खुसखुशीत होत्या, छान अशा लेयर्स येतात त्याला. त्याच्यामुळे जास्त अशी पातळ लाटू नका. तर इथं बघू शकता असं ते जेव्हा आपण लाटी लाटतो ना तर त्या साईडला त्याला क्रॅक येतात, तर ते आपल्याला नंतर साईडनं काढून टाकायचं असतं. त्याच्यामुळे क्रॅक आले तरी चालतील, जेवढे तुमच्या पिठाला अशा प्रकारे क्रॅक येतील, चिरा जातील ना तेवढे तुमच्या शंकरपाळ्या जास्त अशा खुसखुशीत होतील. तर अशा प्रकारे आता मी ही जी चपाती आहे ती लाटून घेते. इथं अशा प्रकारे आता इथं मी एवढी चपाती लाटून घेतलेली आहे आणि जे पण कडा आहेत ना तर ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. आता इथं बारीक अशा तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही इथं शंकरपाळ्याचा आकार देऊ शकता. तर इथं मी मीडियम साईजच्या अशा प्रकारे शंकरपाळ्या कट करून घेते. तर चौकोनीच असते त्याच्यामुळे अशा प्रकारे मी चौकोनीच कट करून घेते. अशा प्रकारे इथं अशा कट करून झालेले आहे, तर तुम्हाला जवळून दाखवते. तर इतपत अशी मी त्याची जाडी ठेवलेली आहे शंकरपाळ्याची. आता इथं आपण ह्या शंकरपाळ्या साईडला काढून घेऊया आणि बाकीच्या सर्व शंकरपाळ्या करून घेऊया. इथं एवढ्या संपूर्ण अशा शंकरपाळ्या करून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा एकसारख्या मी शंकरपाळ्या कट केलेल्या आहेत. आता ह्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथं आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला चेक करून बघायचं, थोडंसं पीठ टाकून बघायचं तेल गरम झालं का आहे. तर तेल जास्त गरम करायचं नाही, कडकडीत गरम केलं तेल तर तुमच्या शंकरपाळ्या टाकल्या की लगेच करपतील, कडक होतील. आणि एकदम थंड तेलात तुम्ही शंकरपाळ्या टाकल्या तर टाकल्या की लगेच विरघळतील. त्याच्यामुळे ही एक काळजी घ्यायची आहे, ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. जेव्हा तुमचं तेल असं जास्त कडकडीत गरम झालं असेल ना तर तुम्ही गॅस बंद करून थोडंसं नॉर्मल थंड करून मग शंकरपाळ्या टाकू शकता. पण आपल्याला जास्त कडकडीत असं तेल गरम करायचं नाही.
तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर झाऱ्याच्या साहाय्याने घाला, नाहीतर काय होतं सोडा येत नाहीत, तेल असं उडू शकतं, हाताला भाजू शकतं. त्याच्यामुळे झाऱ्या साहाय्याने अशा प्रकारे शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर आता इथं बघू शकता एकदम शंकरपाळ्या वरती आलेल्या नाहीत, खालीच थांबलेल्या आहेत. तर तेल आपलं परफेक्ट असं गरम झालेलं आहे. जास्त पण इथं मी कडकडीत गरम केलेलं नाही. आणि ज्यावेळेस आपण शंकरपाळ्या तेलामध्ये घालतो ना तर त्यावेळेस लगेच त्याला धक्का लावायचा नाही, जरा थोडंसं 2 मिनटं थांबायचं आहे आणि मगच आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. नाहीतर काय होईल, त्याला मध्येच असं डिस्टर्ब केलं ना टाकल्या टाकल्या की लगेचच त्या सुटू शकतात. त्याच्यामुळे हलक्यासा त्या थोड्याशा गरम झाल्या ना मगच आपल्याला झाऱ्या साहाय्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपले शंकरपाळ्यांना हलक्याशा तळत आलेले आहेत. तर एकदम असा मी कमी गॅस केलेला नाही किंवा एकदम फुल नाही, मीडियम फ्लेमवर इथं आपल्या शंकरपाळ्यांना तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हलकं त्याचा हळूहळू त्याचा कलर आहे तो चेंज होतो. तर एकदम अशा आपल्याला फुल गॅसवर तळायच्या नाहीत. तुम्ही जवळून दाखवते तुम्हाला किती छान असा त्याचा कलर बदलत आहे. तर चला अशा प्रकारे मी आता सगळ्या शंकरपाळ्या तळून घेते. शंकरपाळ्याचा कलर बघा खूप छान असा आलेला आहे. मस्त आपल्या शंकरपाळ्या तळलेल्या आहेत. जास्त पण कच्च्या ठेवू नका किंवा जास्त पण अशा पुढं तळून घेऊ नका. लगेचच आपल्या थोडा शंकरपाळ्याचा कलर बदलला की लगेच काढून घ्यायचे आहेत. नाहीतर काय होतं, शंकरपाळी गरम असतानाच त्याचा अजून जेव्हा आपण तेलातनं काढतो ना तर त्यावेळेस त्याची अजून कुकिंग प्रोसेस चालू असते. त्याच्यामुळं काढल्याच्या नंतर पण हलकासा त्याचा कलर आहे तो चेंज होतो. त्याच्यामुळे लगेच आपल्याला शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे तर मी आता बटर पेपरवर या शंकरपाळ्या काढून घेते आणि सर्व मी अशा प्रकारच्या शंकरपाळ्या तळून घेते. मस्त अशा आपल्या त्या खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर कलर पण बघू शकता एकसारखा आहे, तर सगळा शंकरपाळ्याचा आलेला आहे. मस्त अशा चांगल्या लेयर्स पण त्याला आलेल्या आहेत. तुम्हाला जवळून दाखवते. तर बघू शकता. तर आता इथं तुम्हाला मी एक शंकरपाळी ना तोडून दाखवते. तर लगेच असे हाताने बोटाने असे केले की लगेचच अशी तुटत आहे. तर बघू शकता एकदम अशी खुसखुशीत बिस्किटासारखी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.